ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथे रंगपंचमी निमित्त तरुणाईने विविध रंगाची उधळण करत आनंद लुटला. येथील कृष्णा घाट येथे कृष्णामाई स्विमिंग ग्रुप व गावातील सर्व तरुण मंडळाचे कार्यकर्ते एकत्र येत एकमेकांना रंग लावत आनंद द्विगुणित केला. यावेळी सूर्यकांत साळे, महादेव गायकवाड, राहुल गायकवाड, आर्यन गायकवाड, क्षितिज गायकवाड, विजय माळी, राजू माळी, विनायक सुतार, दत्तात्रय लोहार, रामलिंग शिरवंदे, सखाराम चौगले, सुभाष कदम, पवन कदम, रविकिरण सावंत, शंकर जगताप, संदीप सातपुते, राहुल सातपुते, शिवम कोरे, सचिन कोळी, अविनाश मेडशिंगे, भीमराव उदगावे, आनंदा उदगावे, संदीप पाटील, रामलिंग सोनवणे, शशिकांत कोरे, नंदकुमार खोबरे, नरेंद्र नाथू, भीमराव बनसोडे, श्रीपाद खुरपे, राजेंद्र पवार, सदाशिव फुटाणे, शिरीष कुमार मेंढे, सुनील कानडे, सुनील नांद्रे, सयाजी राणे, मधुकर कोलप आदींनी रंगपंचमी साजरी केली. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.